सोलापुरातील अश्विनी रुग्णालय कुंभारी या ठिकाणी सकाळी अचानकपणे हलग्या आणि घोषणाबाजीने परिसर दणाणून गेले होते. नेमकं बाहेर काय चाललंय हे पाहण्यासाठी अनेक लोकांची गर्दी पडली. अश्विनी रुग्णालय कुंभारी या ठिकाणी रुग्णांची होणारी लूट थांबवावी, रुग्णांना माफक दरात उपचार व्हावं. अश्विनी रुग्णालयातील मेडिकलमध्ये रुग्णांच्या नातेवाईकांची लूट होत असल्याने ते मेडिकल तात्काळ बंद करण्यात यावं आणि सदरचे मेडिकल दुसऱ्या संस्थेत किंवा इस्मास चालवण्यास देण्यात यावं. अँब्युलन्सची व्यवस्था सुविधा करून देण्यात यावी. या विविध मागण्यांसाठी युवा भीमसेनेच्या कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी अश्विनी कुंभारी रुग्णालयासमोर हलगीनाद आंदोलन करून रुग्णालयाचे कान उघडे करण्याचे काम केले. हॉस्पिटलमध्ये स्वतःचे मेडिकल दुकान असून सदर मेडिकलमधून आवाच्या सव्वा दराने MRP प्रमाणे औषधाची विक्री करून सर्वसामान्य नागरिकांची लूट थांबवून मेडिकलचा परवाना रद्द करा. दुसऱ्या व्यक्तीस मेडिकल चालवण्यास द्यावं. हॉस्पिटलच्या अँब्युलन्स असून त्याचा दर प्रति 25 किलो प्रमाणे व ऑक्सिजन 400 रुपये किलो प्रमाणे आकारला जातो. तो देखील रुग्णांच्या नातेवाईकांना खूपच जाचक आहे, म्हणून बाहेरच्या अँब्युलन्सला पेशंट नेण्यास परवानगी द्या. धर्मदाय न्यास योजना योग्य पद्धतीने राबवा. तसंच ही योजना आपल्या हॉस्पिटलमध्ये लागू झाल्यापासून आजतागायत किती रुग्णांनी या योजनेचा लाभ घेतला याची माहिती आम्हाला पत्रव्यवहाराद्वारे कळवावं. आपल्या हॉस्पिटलमधील अंगरक्षक हे अरेरावीची भाषा करून शिवीगाळ करतात, हे देखील थांबवा. आपल्या हॉस्पिटलमध्ये शूटिंग करण्यास मनाई केली जाते, तीही थांबवा. हॉस्पिटलमध्ये जर अन्याय होत असेल तर तो अन्याय बाहेर कसा कळणार? शूटिंग करण्यास परवानगी द्या. धर्मादाय चॅरिटेबल ट्रस्ट येथे उपलब्ध खाटापैकी 10% खाटा हे दुर्बल घटकातील लोकांना राखीव आहेत, हे त्यांना मिळत नाहीत. दुर्बल घटकातील राखीव असलेल्या बेडवर ॲडमिट असलेले रुग्णांची माहिती ठळक अक्षरात बोर्डावर लिहावं. या सर्व मागण्यांसाठी युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीनं अश्विनी सहकारी रुग्णालयाच्या समोर हलगीनाद आंदोलन करण्यात आलं. 15 दिवसात हे मागण्या मान्य नाही झाल्या तर उग्र पद्धतीचं आंदोलन करू, असा इशारा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष महेश डोलारे यांनी दिले. यावेळी संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दक्षिण सोलापूर कुंभारी सहकारी रुग्णालय पुढं या ठिकाणी युवा भीमसेनेच्या वतीनं या ठिकाणी धरणे आंदोलन या ठिकाणी आम्ही करत आहोत. आमच्या प्रामुख्याने अशी मागणी आहे की या ठिकाणी असणारं मेडिकल आहे, जे मेडिकल 1 रुपयाची वस्तू ती 2 रुपये प्रमाणे या ठिकाणी दिली जाते MRP प्रमाणे. आणि दुसरी या हॉस्पिटलची जे ॲम्ब्युलन्स आहे ती ॲम्ब्युलन्स जर रुग्णाला इथून शिफ्ट बाहेर करायचं किंवा तिकडून कुठून घेऊन जायचं असेल तर इथलीच हॉस्पिटलचीच ॲम्ब्युलन्स लागली पाहिजे असं यांचं म्हणणं आहे. जर आम्ही बाहेरचे दर आणि इथला दर केला तर खूप भरपूर म्हणजे जमीन आसमानचा फरक आहे यांच्या म्हणजे ह्यांच्या ह्याच्या दरात आणि बाहेरच्या दरात. म्हणजे सर्वसामान्य जनतेचं, सर्वसामान्य लोकांचं या ठिकाणी लूटमार खुलं उघड उघड चालू आहे. ते प्रथमतः बंद झाले पाहिजे. आणि या ठिकाणी जे व्हिडिओ शूटिंग करण्यास सक्त मनाई केली जाते. मला असा प्रश्न पडतोय की व्हिडिओ शूटिंग करण्यासाठी मनाई का केली जाते? कारण ह्या ठिकाणी जे चाललेला प्रकार आहे ते सर्वसामान्य लोकाला, सर्वसामान्य जनतेला बाहेर कळलं पाहिजे. आणि या ठिकाणी जे अंगरक्षक आहेत, जे गार्ड्स आहेत, ते लोकाला अरेरावीची भाषा करतात. खऱ्या अर्थाने हे लोक इथं गुंडवृत्तीचे लोक ठेवून या ठिकाणी गुंडशाही चालू केलेली आहे. आणि जे काय दुर्बल घटकाला जे बेड आहेत ते बेडचे उपलब्ध या ठिकाणी फक्त नावालाच फलक लावून ठेवलेला आहे. त्याचा त्या ठिकाणी ते उपाययोजना हे नीट पद्धतीने राबवत नाही ती. तर आमची या आंदोलनाच्या माध्यमातून अशी मागणी आहे की जो आतमध्ये मेडिकल आहे तो मेडिकलचा परवाना रद्द झाला पाहिजे. आणि दुसरी आमची मागणी आहे, जे इथं ॲम्ब्युलन्स आहेत ते फक्त हॉस्पिटलचेच लावा, तर तो पण ती अट रद्द झाली पाहिजे आणि बाहेरचे ॲम्ब्युलन्स घेतले पाहिजे. आणि आमची तिसरी मागणी आहे, व्हिडिओ शूटिंग करण्यास परवानगी द्या. आणि आमची चौथी मागणी आहे, जे काय उपाययोजना आहेत, जे काय शासनाची योजना आहे ती योजना योग्य पद्धतीने राबवावी. याकरिता आम्ही युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीने या आंदोलनाला बसलोय. आज 15 ऑगस्ट आहे, खऱ्या अर्थाने आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे, परंतु असे भ्रष्टाचारी अधिकारी, कर्मचारी, जे काही या देशाला लुटणारे लोक आहेत त्याच्यामुळं अजूनपर्यंत आपण गुलामीतनं बाहेर आलो नाही. आपले महापुरुष, युगपुरुष सर्वांनी या देशाला स्वातंत्र्य मिळावं म्हणून स्वतःच्या प्राणाची आहुती दिलेली आहे, परंतु त्यांनी कुठल्याही पद्धतीनं स्वार्थ न ठेवता देशाचा विकास झाला पाहिजे, देशाला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे म्हणून शेवटपर्यंत लढले. परंतु या ठिकाणी हे स्वार्थी लोक, जे राजकारणी आहेत, जे लोक हे सिस्टम चालवतात ते लोक फक्त आणि फक्त सर्वसामान्य लोकांच्या पैशावर डल्ला मारण्याचं काम करतात. या आज 15 ऑगस्टच्या माध्यमातून आम्ही इशारा देऊ इच्छितो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या लोकशाहीच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी लोकशाहीच्या मार्गाने या ठिकाणी आम्ही आज आंदोलनाला बसलोय. आम्ही आज निवेदन देणार आहे आणि आमची मागणी, आम्ही 15 दिवसाचा अल्टिमेट देतोय. जर 15 दिवसात आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर जे काय आंदोलन उग्र पद्धतीचं होईल त्याचा जबाबदार प्रशासन आणि हे हॉस्पिटलवाले असतील.
कारण काय? स्वातंत्र्य झालेलं आहे, आपल्याला स्वातंत्र्य भेटलेलं आहे, पण गोरगरिबांना स्वातंत्र्य भेटलंय का?
इथं गरीब गोर महिलांची व जनतेची फसवणूक होते. बाहेर 5 रुपयाला, इथं बाहेर 5 रुपयाला जी गोळी भेटते ते इथं 10 रुपयाला भेटते. सर्रासर इथं जनतेचा फसवणूक होते, जनतेवर न्याय अन्याय होत आहे. म्हणून आम्ही आज इथं हे आंदोलन करत आहे. ॲम्ब्युलन्स गाड्याला इथं परवानगी, बाहेरच्या गाड्यांना परवानगी नाही आहे. गाडी वापरली तर इतकीच पाहिजे. हे कुठला कायदा आलाय? हे कुठला कायदा आलाय? आज जर 5 रुपयाची गोळी आम्हाला बाहेर भेटत असेल आणि इथं तेच 10 रुपये मागत असतील, आमच्या माता बहिणी त्या 10 रुपये कमवण्यासाठी, महिना 300 रुपये कमवण्यासाठी रोज एका घरात धुणं भांडे करावं लागतंय. महिलांना न्याय मिळाला पाहिजे, गोरगरीब जनतेला न्याय मिळाला पाहिजे. हे अशा पद्धतीने इथं मेडिकल फसवणूक करतंय, त्यामुळे आम्ही इथं हे आंदोलन केलेलं आहे. जर आम्हाला आता जर न्याय भेटला नाही तर आम्ही पुन्हा आज 15 ऑगस्ट ह्या ह्याच्याने महिला आमच्या कमी आहेत, याच्या पुढे खूप मोठा मोठं आंदोलन राहणार आहे, उग्र पद्धतीचं आंदोलन राहणार आहे. ह्याला जबाबदार कोण?
आज युवा भीमसेना सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य या ठिकाणी आपले संस्थापक अध्यक्ष महेश डोलारे तसे भीमसेना संघटनेचे सर्व पदाधिकारी, महिला भगिनी आणि बंधूंनो, आज या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलन केलेलं आहे. इथं जे कुंभारीला अश्विनी रुग्णालय आहे तेथे गरीब लोकांना अवा के सव्वा अशा ह्याच्यानी त्यांना औषधं गोळ्या ज्या असतात त्या त्यांच्याच मेडिकलमधनं घेतल्या पाहिजेत आणि त्या औषधाची त्यांनी किंमत सर्वसामान्य नागरिकांना म्हणजे लुटून तिथल्या तिथंच औषध गोळ्या घेतल्या पाहिजेत आणि बाहेरच्या औषधे घेता येत नाहीत तर ते अशा हॉस्पिटलचा परवाना हा रद्द झाला पाहिजे. हॉस्पिटलची रुग्णवाहिका आहे, त्याचा दर आहे प्रति किलोमीटर 25 रुपये, पण ऑक्सिजन 400 रुपये त्यांनी ऑक्सिजनसाठी घेतात. रुग्णाच्या नातेवाईकांना ते काही परवडण्यासारखं नाही आहे. अशा हॉस्पिटलचा परवाना हा रद्द झाला पाहिजे. कारण धर्मदाय संस्था म्हणतात, पण धर्मदाय न्यास संस्था आहे त्याप्रमाणे तिथं हा कार्यक्रम राबवला जात नाही, गोरगरिबांना न्याय मिळत नाही. हॉस्पिटलमध्ये जे अंगरक्षक आहेत ते आरेरावीची भाषा करतात. या ठिकाणी म्हणजे शूटिंग करण्याची त्यांनी मनाई करतात.